नमस्कार मित्रांनो, राहुल गांधींचा आयटम बॉम्ब फुटला, पण त्याचा काही खूप मोठा स्फोट होण्याच्या ऐवजी दुर्गंधी मात्र जास्त आली. मी आज राहुल गांधींसारखा टी शर्ट घालून आलेलो आहे, कारण राहुल गांधींचा जर व्हिडिओ करायचा तर आपणही राहुल गांधींसारखा वेश परिधान केला पाहिजे. अर्थात मी काही अशा दंडाच्या बेटकुळ्या वगैरे दाखवू शकत नाही, कारण त्या नाही आहेत आणि त्यामुळे तेवढं समजून घ्या. परंतु राहुल गांधींची चर्चा करणं आवश्यक आहे, कारण मनापासून सांगतो, त्यांनी या मुद्द्याला हात घातला आहे, चांगलं केलेलं आहे. या निमित्ताने बिहारमध्ये मतदार यादीची पुनर्रचना, पुनर्मांडणी करणं का आवश्यक आहे, त्याची वकिली राहुल गांधींनी केलेली आहे. राहुल गांधींनी आज 5 मुद्दे मांडले. त्यांचं म्हणणं आहे की जगात सगळीकडे अँटी इन्कम्बन्सी असताना, म्हणजे प्रस्थापित सरकारविरुद्ध रोष असताना, भारत हा एकमेव देश कसा की जिथे सरकारविरुद्ध रोष जो जाणवतो पण तो निवडणुकात व्यक्त होत नाही. याचं कारण भारतामध्ये निवडणुका त्याच्यामध्ये गडबड घोटाळा केला जातो आणि दुसरं तिसरं कोणी नसून निवडणूक आयोगच हा घोटाळा करतं. कसं? तर 5 मुद्दे. पहिला मुद्दा म्हणजे त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेचे 5 मुद्दे होते. म्हणजे त्याच्यात त्यांनी सांगितलं की भाजपाच्या जी मार्जिन आहे, मतांची जी मार्जिन आहे ती प्रचंड वाढली आणि त्याच्यामध्ये अनपेक्षितरित्या वाढली. दुसरं म्हणजे ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल याच्यामध्ये फरक, म्हणजे ओपिनियन पोल एक सांगितला आणि एक्झिट पोल दुसरा सांगितला. म्हणजे विधानसभेच्या वेळेला महाराष्ट्रात भाजपाला क्ष जागा मिळतील किंवा महायुतीला क्ष जागा मिळतील आणि प्रत्यक्षात मात्र क्ष अधिक 70-80 जागा जास्त मिळाल्या. तिसरी गोष्ट, माध्यमांनी त्याचा माहोल तयार केला. चौथा गोष्ट म्हणजे इलेक्शन शेड्यूल हे कोरिओग्राफ होतं, म्हणजे पूर्वी एका दिवसात सगळ्या निवडणुका व्हायच्या, आता त्या अनेक दिवसात म्हणजे 7 वेळा 8 वेळा असं हे व्हायला लागलं. निवडणूक आयोगावर त्यांनी काय आरोप केलेत की त्यांना मतदार याद्या डिजिटल मशीन रिडेबल हव्या होत्या आणि या मुद्द्यावर मी त्यांचं समर्थन करतो. तर त्याच्याऐवजी निवडणूक आयोगाने त्यांना कागदांचा गठ्ठा दिला, त्याची उंची 7 फूट होती आणि याच्या मागचं जे कारण होतं ते म्हणजे निवडणूक आयोगाला लपवाछपवी करायची होती. दुसरी गोष्ट, त्यांनी आरोप केलेला आहे की त्यांना ते संध्याकाळी 5 नंतर किंवा 5:30 नंतर मतदान वाढलं हे बघायचं होतं आणि त्याच्यासाठी त्यांना CCTVचं फुटेज मागितलं होतं. पण निवडणूक आयोगाने नियम बदलला की मतदानानंतर 45 दिवसानंतर हे फुटेज डिलीट करून टाकायचं, हे काँग्रेसला पुरावा मिळू नये याच्यासाठी करण्यात आलं होतं. अर्थात हे दोन्ही मुद्दे चुकीचे अशासाठी आहेत. याचं कारण म्हणजे हे फुटेज आहे, त्याच्या मागचा तर्क असा आहे की तुम्हाला जर निवडणुकीत पराभव झाला तर तुम्हाला 1 महिन्याची मुदत असते त्याच्याविरुद्ध अपील करायला, आणि पण जर तुम्ही अपीलच केलं नाहीत, म्हणजे हे व्हिडिओ फुटेज केव्हा हे होणार की जर कोणी अपील केलं तर हे व्हिडिओ फुटेज पुन्हा तपासलं जातं आणि काँग्रेसचा सुपडा साफ होऊ नये महिन्याभरात. आणि हे जर सगळ्या काँग्रेसवासियांना मान्य आहे आणि जर सगळ्यांना कळलं की महाराष्ट्रात जो पराभव झाला तो प्रत्यक्षात झालेला नाही तर घडवून आणलेला आहे, तर त्याच्याविरुद्ध अपील करायचं होतं, पण अपील कोणी केलं नाही. महिनाभर उलटून गेल्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली की हा आकडा वाढला कसा, आकडा वाढला कसा. दुसरी गोष्ट की जी डिजिटल यादी आहे ती निवडणूक आयोगाने शेअर केली नाही, हा त्यांचा आक्षेप मान्य आहे. कदाचित त्यांच्याकडे ती त्या फॉर्मॅटमध्ये नसेल, पण हा आक्षेप मला पूर्णतः मान्य आहे की जर ही यादी मशीन रिडेबल फॉर्मॅटमध्ये दिली तर खूप मोठा भूकंप होईल. या भूकंपाचा एक छोटासा झटका राहुल गांधींनी दाखवला. त्यांनी कुठल्या तरी कर्नाटक बेंगळुरूमधल्या एका मतदारसंघाचं उदाहरण दिलं आणि त्याच्यात सांगितलं की बघा या एकट्या मतदारसंघात कसा घोटाळा झालेला आहे आणि भाजप घोटाळा करून जिंकली आहे. मला आश्चर्य वाटलं की त्यांनी म्हणजे त्या मतदारसंघापेक्षा मालेगावचा जर निकाल दाखवला असता, शोभा बच्छाव यांना एका विधानसभेच्या जागेवर एवढं मताधिक्य मिळालं की ज्याच्यामुळे बाकीच्या 5 मतदारसंघातला निकाल फिरला. उबाठा सेनेला ज्या जागा मिळाल्या त्या त्याच आधारावर मिळाल्या. मुस्लिम बहुल जागांवर विधानसभा मतदारसंघात प्रचंड मताधिक्य आणि बाकीच्या पाचातल्या 3 जागी कुठे 4 जागी भाजपाला मताधिक्य असूनही पराभव झालेला आहे. म्हणजे जर बेंगळुरूचा अभ्यास केला तसाच हा अभ्यासही जर त्यांनी दाखवला असता, पण म्हणून म्हटलं ना राहुल गांधींनी सोयीनुसार बॉम्ब फोडलेला आहे आणि त्यामुळे त्याची दुर्गंधी जास्त आली आहे. आता याचं कारण सांगतो की हे निवडणूक आयोगाची एक रचना आहे, कारण अजून हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स आणि मशीन रिडिंग म्हणजे पृथ्वीराज चव्हाण एवढे प्रचंड हुशार आणि कर्तृत्ववान वैज्ञानिक असूनही आणि ते पंतप्रधान कार्यालयात असूनही या अशा गोष्टी तेव्हा जर निवडणूक आयोगासाठी उपलब्ध करून दिल्या असत्या तर आज जे राहुल गांधी बोलतायत ते झालं नसतं. आता आपला मुद्दा पुढे न्यायला राहुल गांधींनी काय केलं तर त्यांनी तो पहिले एकतर गठ्ठा दाखवला आणि मग त्यांनी बेंगळुरू मध्य विधानसभा आणि लोकसभेची मांडणी केली. त्यांनी सांगितलं की लोकसभेला भाजपाला इथे 32,707 मतांनी विजय मिळाला होता, पण या 6पैकी 5 ठिकाणी काँग्रेसला विजय मिळाला होता. फक्त एका विधानसभा मतदारसंघात भाजपला काहीतरी 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य होतं विधानसभा मतदारसंघात आणि या 1 लाखामुळे भाजपाला 32,000चा विजय मिळाला नाही. तर तो जर मतदारसंघ काढला असता किंवा त्यातलं मताधिक्य काढलं असतं तर काँग्रेसचा विजय 32,000 सॉरी 82,000 मतांनी झाला असता. मग हे कसं म्हणायला त्यांनी काय केलं तर काँग्रेसच्या लोकांनी ही जी सगळी या मतदारसंघातल्या ज्याला हे आहे मतदार यादी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा तुम्ही मतदान करायला जाता तेव्हा तिथे निवडणूक आयोगाचे कर्मचारी असतात, तसे राजकीय पक्षांचेही कर्मचारी असतात आणि त्यांच्याकडे ती प्रिंटेड यादी असते ज्याच्यावर फोटो वगैरे असतात, बूथ क्रमांक, त्याच्यानंतर सिरियल क्रमांक वगैरे असतात, त्याच्यात काहींचे फोटो, बऱ्याच जणांचे फोटो असतातच. त्याचा अभ्यास करून बिचाऱ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स नसल्यामुळे, म्हणजे काँग्रेसला नाही, त्यांच्या मदतीला आर्टिफिशियल इंटेलिजन्स नसल्यामुळे त्यांनी माणसं बसवून फोटो पण चेक केले. म्हणजे एका विधानसभाच्या मतदारसंघामध्ये 1 लाखाचं जर मार्जिन असेल तर किती लाख फोटो त्यांनी चेक केले असतील बघा राहुल गांधींनी. आणि मग हे फोटो चेक करून त्यांनी शोधलं की काही फोटो हे 5 वेळा आहेत, काही फोटो 6 वेळा आहेत, एका घरात 80 मतदार आहेत, एका घरात एक खोलीच्या घरामध्ये 46 आहेत, अनेकांचा घर क्रमांक 0 आहे, अनेकांच्या वडिलांचं नाव ABCDEF HYJK काहीतरी HTML काहीतरी अशी नावं आहेत. आणि मग त्यांनी आपला प्रचंड मोठा अणुबॉम्ब फोडायचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की 1,00,250 मतांची चोरी झालेली आहे. आता कशी झालेली आहे तर त्यांनी सांगितलं की डुप्लिकेट वोटिंग 11,965 झालेलं आहे, फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेस म्हणजे खोटे पत्ते 40,009, नंतर एकाच ठिकाणी अनेक मतदार असण्याचं संख्या 10,452, फोटो चुकीचे किंवा फोटो नसणं 4,132 आणि फॉर्म 6चा वापर करून म्हणजे नवीन मतदाराची नोंदणी वगैरे करायची असेल तर त्याच्यात 70 वर्षांच्या महिलेची नोंदणी केलेली आहे, 70 वर्षांची महिला नवीन मतदार कशी असू शकते वगैरे असे प्रश्न त्यांनी विचारले.
आता मग मी पुढे, तुम्ही ती पत्रकार परिषद बघा, 1 तासाची पत्रकार परिषद आहे. पण असं नको व्हायला की मी तुम्हाला सांगितलं नाही राहुल गांधींचं अगाध ज्ञान, राहुल गांधींचे मुद्दे काय आहेत ते बघायचं असेल तर तुम्ही मुंबई तक वगैरे बघा की ते कसे खरे आहेत. प्रशांत कदम वगैरे कॉन्ट्रॅक्ट असतं, म्हणजे सत्य सांगायचं, त्यामुळे ते सांगायला लगेच त्यांनी सुरुवात केलेली आहे. एकाच नावाची 2 माणसं, 3 माणसं, एकाचं नाव म्हणजे आता रितिका श्रीवास्तव महाराष्ट्रातही नोंदणी आहे आणि त्याच्यात कोकण नगर तिथे त्यांचं नाव नोंदणी आहे. दुसरीकडे त्यांचं म्हणजे संदीप उन्नीकृष्णन, का जाऊ दे, कोणाचा पत्ता सांगणं योग्य नाही, पण त्याच व्यक्तीचं नाव पुढे महादेवपुरा आणि कर्नाटकमध्ये तिथेही आहे. नंतर आणखीन कोणाचं SP Srivastava म्हणजे पण तीच असावी असं त्यांना वाटतंय, ते उत्तर प्रदेशात आहे. एक कर्नाटकमध्ये आहे की 4-4 नावं कशी काय आली वगैरे, म्हणजे असं त्यांचा सांगण्याचा प्रयत्न आहे की हा गोंधळाचा भाग आहे आणि निवडणूक आयोग याच्यात सहभागी आहे. आता याची छाननी करणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की निवडणूक आयोगाने आता तरी प्रत्येक मतदाराचं आधारशी नाव जोडून प्रत्येक मतदाराचं देशात एकाच ठिकाणी नाव येईल याची तजवीज केली पाहिजे आणि याच्यामध्ये ह्युमन एरर असता कामा नये. आता ही चूक का होऊ शकते? कारण जेव्हा देशात मतदान सुरू झालं तेव्हा माणसं एवढ्या मोठ्या संख्येने स्थलांतर करतील, शहरीकरण होईल आणि शहरीकरण दुसऱ्या राज्यात होईल आणि त्यामुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात एवढ्या मोठ्या संख्येने लोक स्थलांतर करतील याचा अंदाज आला नाही आणि तेव्हा स्थलांतर झालं आणि त्या माणसांनी जिथे आपण दुसरीकडे राहायला गेलो तिथे जर नाव नोंदणी केली. आता ही नाव नोंदणी करताना वेगवेगळ्या शहरांमध्ये जवाहर नगर, इंदिरा नगर, राहुल नगर, राजीव नगर, संजय नगर, सोनिया नगर हे बांधलं कोणी? काँग्रेसनी. म्हणजे चार चार एका झोपडीवर चार चार मजले चढवायचे, मग घर नंबर काय लिहायचा? म्हणजे जो पत्त्याचा फॉर्मॅट असतो की घर नंबर, इमारत क्रमांक. आता अनेक ठिकाणी इमारत क्रमांकच नसतो. आणि मला जर विचारलं आमचा इमारत क्रमांक काय, कारण मी राहतो तिथे ब्लॉक नंबर आहे पण इमारत नंबर नाहीच आहे, मग तिथे कोणी शून्य लिहिलं तर काय करणार? म्हणजे काही जण सोडून देतात मोकळा भाग, काही जण तिथे शून्य लिहितात. जे दाक्षिणात्य लोक असतात त्यांच्यात वडिलांचं नाव नसतं, त्यांचं वेगळंच त्यांचं नाव असतं. पण ही गोष्ट आहे की समजा एखाद्याचं नाव बिहारमध्ये असेल आणि त्यांनी महाराष्ट्रात नाव नोंदणी केली असेल तर बिहारमधलं नाव ऑटोमॅटिकली पुसलं जात नाही, लिस्ट ऑटोमॅटिकली रिवाईज होत नाही. आणि ही खरी गोष्ट आहे की भारतासारख्या देशाने जिथे UPI बनवलेलं आहे, जिथे आधार बँक अकाउंट आणि मोबाईल जोडलेला आहे, तिकडे मतदार यादी याच तत्वावर तयार करणं आवश्यक आहे. पण त्याच्यासाठीच तर SIR म्हणजे मतदार याद्यांची पुनर्निर्मिती आवश्यक आहे. ते करायला गेलं की हेच काँग्रेसचे लोक छाती पिटणार की बिहारमध्ये अनेक लोकांना मतदानाचा हक्क हिरावून घ्यायचा आहे, त्याच्यातही मुसलमानांच्या मतदानाचा हक्क हिरावून घ्यायचा आहे. म्हणजे या बाजूनेही तुम्हीच बोलणार, त्या बाजूनेही तुम्हीच बोलणार. त्याच्यासाठी निवडणूक आयोगाने सांगितलं या चर्चा करा, तयारी नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं संसदेत मांडा, चर्चा म्हणजे करायचं नाही. फक्त मग अशा प्रकारे जर तुम्ही काम करणार असाल. आता सांगायचा मुद्दा हा की भाजपाने देखील याला उत्तर देताना मालेगावमधल्या मतदार यादीची अशाच प्रकारे छाननी करून राहुल गांधींच्या समोर ठेवायला पाहिजे. मुंबईत जिथे जिथे उबाठाचे उमेदवार जिंकले तिथेही जिथे 3-4 मतदारसंघात विधानसभेच्या भाजपाचा विजय झालेला आहे तिथे असंच हे करायला पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो संबित पात्रा, डॉक्टर संबित पात्रांनी मांडला की समजा एखाद्याचं म्हणजे मतदार यादीत अशा त्रुटी राहू शकतात, कारण 100 कोटीहून जास्त लोकांच्या याद्या बनवायच्या आणि अमेरिकेत वगैरे तर तुम्ही बघा मतदार यादींचा काय तमाशा केला होते. आणि त्यामुळे भारताची व्यवस्था सगळ्यात त्यातल्या त्यात सगळ्यात चांगली आहे. अमेरिकेत वगैरे राजकीय पक्षच मतदार याद्या वगैरे बनवतात, घोटाळे करतात, काही म्हणजे खूप खूप वाईट परिस्थिती आहे. तर सांगायचा मुद्दा हा आहे की जर तुम्हाला मतदार याद्यांची फेरनिर्मिती करायची लगेच शक्य नसेल, पण त्याच्यासाठी निवडणूक आयोगाची दुसरी तरतूद आहे की जेव्हा मतदान होतं तेव्हा तुमच्या वॉर्डामध्ये एक बूथ असतो, तिथे साधारणतः 2000 लोकांची नावं असतात आणि त्या गल्लीत, त्या बोळात, त्या रस्त्यावर राहणारा तुमच्या पक्षाचा एक कार्यकर्ता जो लोकांच्यात काम करतो त्याला त्या 2000 लोकांपैकी किमान 500-1000 लोक तरी चेहऱ्यांनी ओळखत असतात. आणि कुठे एक माणूस, कुठे दोन माणसं, कुठे तीन माणसं, आणि पुन्हा तुम्ही बाहेर याद्या घेऊन बसतात जिथे तुम्ही जेव्हा मतदानाला जाता तेव्हा आधी तुम्हाला मतदान केंद्राच्या बाहेर राजकीय पक्षांचे बूथ असतात थोड्या अंतरावर, तिथे लोक विचारतात, ते बघून ते मार्क करतात. मग जेव्हा तुम्ही पोलिंग बूथमध्ये जाता तिथे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतात, ते मार्क करतात. म्हणजे हे राहुल गांधींना कळायला कर्नाटकमध्ये लोकसभा निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये एकाच नावाची 6 लोक, एक वॉर्ड क्रमांक अ मध्ये, दुसरा वॉर्ड क्रमांक ब मध्ये, एक या पानावर, दुसरा त्या पानावर, हे कळायला 1.25 वर्ष का जावं लागलं? हे तेव्हाच का कळलं नाही? महाराष्ट्रात तर त्यांचे 28,000 पोलिंग एजंट्स आहेत. मग हे काय बूथवर बसून झोपा काढत होते? तर याचं उत्तर नाही असं आहे, कारण हे पोलिंग एजंट प्रत्यक्षात तिथे नव्हतेच. कारण काँग्रेस पक्षाचे लोक रस्त्यावर उतरून कामच करत नाहीत. आमच्याकडे तर काँग्रेसची माणसं कोण आहेत हेच कळत नाही. पूर्वी एकेकाळी पूर्वी एकेकाळी उबाठा म्हणजे शिवसेनेचे कार्यकर्ते असायचे, आता उबाठाचे पण कार्यकर्ते नसतात बूथवर, कारण सगळेजण नेते, सगळेजण राज्यसभा, विधान परिषद. आणि त्यामुळे ही गोष्ट मान्य करायला पाहिजे की सध्याच्या मतदार यादीमध्ये त्रुटी 100% असणार, कारण ही काही आधार, मोबाईल आणि बँक अकाउंटशी जोडलेली यादी नाही आहे. पण अशाच प्रकारे जर मालेगावची तपासणी केली किंवा अन्य काही मतदारसंघांची तपासणी केली जिथे काँग्रेसला विजय मिळाला आहे, याच गोष्टी दिसून येऊ शकतात. आणि त्यामुळे याच्यावर लाँग टर्म सोल्युशन हे आहे की मतदार याद्यांची पुनर्रचना करायची आणि त्याला तंत्रज्ञानाचा वापर करून एका ठिकाणी नोंदणी झाली की जर डुप्लिकेशन त्याचं झालं असेल आधार कार्डमुळे, म्हणजे आधार कार्ड त्याचं जोडायचं मतदान क्रमांकाला आणि त्यामुळे एका ठिकाणी नोंद झाली की आपोआप दुसऱ्या ठिकाणचं अकाउंट डिलीट झालं पाहिजे, नाव डिलीट झालं पाहिजे. पण राहुल गांधींचा दृष्टिकोन दुर्दैवाने रस्त्यातल्या टग्यासारखा, गुंडासारखा आहे की आम्ही निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांना सोडणार नाही, एकेकाला बघून घेऊ, किती मोठा असेल, रिटायर झाला असेल. ही भाषा लोकशाहीत विरोधी पक्षनेत्याला शोभत नाही. तुम्ही विरोधी पक्षनेते असताना तुम्ही या गोष्टी खरं तर निवडणूक झाल्या झाल्या पॉइंट आउट करायला हव्या होत्या. पण राहुल गांधी ध्यान करायला बँकॉकला जातात, आणखीन कुठे जातात, कसलं ध्यान करतात, कुठली आसनं करतात कल्पना नाही. पण त्याबाबत पारदर्शकता असावी की देशाचे विरोधी पक्षनेते कुठे जातात, काय करतात, लोकांना हेही हवं असतं. पण त्याच्याबद्दल पारदर्शकता काँग्रेसही दाखवत नाही आणि मोदी सरकारही त्याबाबत सद्गुण विकृती दाखवतं. नाही तर बाकी सगळ्या CD आणि पेन ड्राईव्ह निघतात, पण राहुल गांधींची CD काही निघत नाही, पेन ड्राईव्ह काही निघत नाही. म्हणजे मान्य आहे की भाजपाला विजय मिळवून देण्यात राहुल गांधी महत्त्वाची मदत करतात, पण राहुल गांधी विरोधी पक्षनेते म्हणून ज्या गुपचूप सुट्ट्यांवर जातात तिथे काय करतात हे जनतेलाही समजण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे पारदर्शकता जर आणायची तर ती जबाबदारी सगळ्यांची आहे, कोणा एकट्या दुकट्याची नाही आहे. निवडणूक आयोगात मला असं वाटतं की तंत्रज्ञान, आणि हे फक्त निवडणूक आयोग नाही, न्यायालयातही सगळीकडे ज्या संस्थांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं नाही आहे त्याचा वापर केला जावा. मतदार यादीतल्या त्रुटी शोधल्या जाव्यात. एका माणसाचं नाव एकाच ठिकाणी असायला पाहिजे, दुसरीकडे असता कामा नये. पण या गोष्टीसाठी ॲटम बॉम्ब फोडायची गरज नव्हती. जो ॲटम बॉम्ब राहुल गांधींनी फोडला त्याचा स्फोट कमी आणि दुर्गंधी मात्र अति जास्त अशी अवस्था झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.